कटकारस्थान करून शंतनू वाघ यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीकरिता नेवासा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. नेवासा शहरातील रहिवासी खडी क्रेशरचे मालक शंतनू वाघ यांच्यावर कटकारस्थान करत जीवे मारण्याचा प्रयत्न होऊन बारा दिवस उलटून गेले. मात्र अद्याप आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले नसल्यानं नागरिकांमध्ये संतापाची भावना तीव्र झाल्याने नेवासा पोलीस स्टेशनवर असंख्य नेवासकरांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. नेवासा येथील रहिवासी शंतनू वाघ हे सोळा ऑगस्ट रोजी घरून त्यांच्या जानकी स्टोन क्रेशर खडकाफाटा येथे जात असताना पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीने नेवासा मार्केट कमिटीपासून त्यांचा पाठलाग करत त्रिमूर्ती पब्लिक स्कूलजवळ नगर संभाजीनगर हायवेला कट रचून पाठीमागील बाजूने मोटरसायकलला जोराची धडक देत अपघाताचा बनाव करून घातपात करण्याच्या उद्देशानं धडक दिली. त्यानंतर सोळा ऑगस्टपासून शंतनू वाघ हे संभाजीनगर येथील सिटी केअर हॉस्पिटलला मृत्यूशी झुंज देत आहेत. आजही ते कोमात आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला रीतसर फिर्यादही दिली आहे, परंतु बारा दिवस होऊनही नेवासा पोलिसांनी आरोपींना अद्याप अटक केली नाहीये. नेवासा शहरात आणि परिसरात या घटनेमुळे ग्रामस्थ भयभीत झालेत. ही घटना अतिशय निंदनीय आहे. घटनेला बारा दिवस उलटूनही घटनेचा तपास होत नाही, आरोपी अटक होत नाही, म्हणून नेवासकरांच्या उपस्थितीत नेवासा पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा कुठलीही पूर्वसूचना न देता कुटुंबासहित आंदोलन, रास्ता रोको, आमरण उपोषण करण्यात येईल, याला सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. तर या घटनेच्या तपासाविषयी पोलीस प्रशासनामार्फत नाराजी व्यक्त करण्यात आली. तर पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी सर्व नागरिकांना शांत करत लवकरात लवकर या प्रकरणी आरोपी गजाआड असतील अशी ग्वाही दिली.
हे येऊ शकतं की ज्यावेळेस त्या जखमी वाघ बांधवाला गाडीनं डॅश दिला आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, त्यावेळेस ही गोष्ट नक्कीच crime ब्रँचला माहिती असायला पाहिजे. त्याच्या पद्धतीने या ठिकाणी तपास त्या दृष्टीनं व्हायला पाहिजे. या नेवासा तालुक्याला एक वेगळं वळण सध्याला दिसून येत आहे. हे सुपारीबाज कुठून निर्माण झाले याचा खोलवर तपास सुद्धा आता केला गेला पाहिजे. हे जे काही सुपारीबाज हे नक्कीच घातक आहेत, शहराला घातक आहेत, तालुक्याला घातक आहेत आणि या सुपारीबाजांना समर्थन कोण करतंय त्याचा सुद्धा तपास या निमित्तानं झाला पाहिजे. कारण मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे आज ही घटना एकाच्या बाबतीमध्ये घडली, हीच घटना तुमच्या आमच्यासाठी सुद्धा घडू शकते, यांचं मनोबल वाढू शकतो आणि म्हणून हे मनोबल वाढू नये म्हणून याचा तपास जलद गतीने झाला पाहिजे.
गेली दहा पंधरा दिवसापूर्वी जी घटना घडली ती प्राथमिक स्वरूपात असं वाटत होतं की शंतनूचा ॲक्सिडेंट झालेला आहे, परंतु त्याच्यात थोड्याच कालावधीत गेल्यानंतर ते असं निष्पन्न झालं की हे ॲक्सिडेंट नसून हा घात झालेला आहे. तर तो कसा झाला, काय झाला याची खबर पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांनी वा कुटुंबियांनी दिलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही झालेली आहे. मध्ये चर्चेत विषय अफवा पण येत होते की आरोपीचा तपास लागलेला आहे, परंतु साहेब एक म्हणणं असं की जरी तपास लागला असून ठोस काही त्याच्यावर कारवाई झालेली दिसत नाही. नेवासकरांचा हा म्हणजे ने नेवासकरांचं तसं पाहिलं तर एक दुर्दैव आहे की आमचे नेवासकर फार कधी एकत्र होत नाहीत, पण दोन घटनेमध्ये ते एकत्र झाले नाही. यापुढच्या दोन घटनेमध्ये म्हणजे आमच्या करण घुले डॉक्टरांवर ज्यावेळेस गुन्हा खोटा गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेस पण आमचे नेवासकर असेच झालेले होते आणि आजही पुन्हा ते जमा झाले. परंतु याचा आणखीन पुढं काही उद्रेक न नाही व्हावा म्हणून आपण त्या तपासाची आतापर्यंत काय दिशा झाली असेल ते तुम्हाला पोलीस विभागाचं ते अंतर्गत गोपनीय असतं, ते सांगता पण येत नाही, परंतु आम्हाला जे समाधान होईल असं आरोपीला शासन लवकरात लवकर होईल असं आपण कारवाई करावी.
चोवीस तासामध्ये जे वाघ कुटुंबियांना सुद्धा माहिती, जे मी जाहीर सांगू शकत नाही, की आम्ही आरोपी पकडण्यासाठी इथून एक शंभर किलोमीटरवर, साधारण एक दीडशे किलोमीटरवर आणि साधारण एक पावणे दोनशे किलोमीटरवर आम्ही सलग तीन रात्री छापे घातले. हे पण सांगतो, आम्ही आरोपी अटक करण्याचा आटोकाट आम्ही प्रयत्न आमचा चालू आहे. पण मला एक गोष्ट आणखी एक महत्त्वाची अशी सांगायची आहे की आपण असं अजिबात समजू नका की आरोपी अटक नाही तर मग तपास काय चालू आहे आणि मग तपास कसा होणार, असं आपण अजिबात समजू नका. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की हा नेवाशातला पहिला तपास असेल, एकमेव तपास असेल की आपल्याला एक जुलैपासून नवीन कायदे आले, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आम्ही टोटल डिजिटल एव्हिडन्स आम्ही total digital evidence class one A one मध्ये स्मार्टली आम्ही डिटेक्ट कव्हर केलेला आहे, म्हणजे मिळवलेला आहे. आणि तो डिजिटल एव्हिडन्स त्यांना अगदी जसं म्हटलं की आता संजू म्हणाले की त्यांना शिक्षेपर्यंत किंवा न्याय द्यायचा, तर ते शंभर टक्के त्यांना शिक्षेपर्यंत आणि न्याय देण्यासाठी ते डिजिटल एव्हिडन्स कामाला येणार आहे. सांगायचं म्हणजे की या तपासाच्या अनुषंगानं आम्हाला जेवढं खोदता येईल तेवढं आम्ही खोदतोय. आणखी एक महत्त्वाची बाब मी आपल्याला अशी सांगतो मुद्दामून, बऱ्याचदा असं असतं की इन्चार्ज जे आहेत दुसऱ्या अधिकारी, सेकंड अधिकारी तपास असतो आणि त्याच्या भरोश्यावर सगळा सोडून दिलेला असतो. पण माझी कामाची पद्धत पहिल्यापासून तशी नाही आहे. पहिल्यापासून म्हणजे जेव्हा मी पहिली इंचार्जशिप केली मी दोन हजार आठला गेली, आज जवळपास पंधरा वर्ष सोळा वर्ष झालं मी कंटिन्यू इंचार्जशिप करतोय. माझं सातवं आठवं पोलीस स्टेशन आहे. मी कधी सेकंड अधिकाऱ्यावरती विश्वास विश्वास म्हणजे त्याच्यावर सोडून देत.
प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.